शहरातील छावणी कर्णपुरा अंगणवाडी क्रमांक एकशे सदोतीस मध्ये आज एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत शनिवारी लहान मुलांमार्फत वृक्षांची लागवड करण्यात आली. पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाने एक पेड माँ के नाम ही मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेअंतर्गत शनिवारी कर्णपुरा छावणी येथे वृक्षारोपण करण्यात आले. या अंतर्गत मुलांना वसुंधरेचे संरक्षण आणि संवर्धनाचा मेसेज जातो. त्याचबरोबर अंगणवाडीमध्ये मुलांना झाडांचे संवर्धन कसे करायचे याचाही धडा मिळतो. या कार्यक्रमाचं आयोजन बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी छत्रपती संभाजीनगर उत्तर अंतर्गत अंगणवाडी क्रमांक एकशे सदोतीस कर्णपुरा यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या कार्यक्रमात छावणी परिषद हॉस्पिटल यांच्या प्रियंका लहाने सिस्टर उपस्थित होत्या. स्मार्ट सिटीच्या अर्पिता शरद त्यांचे देखील या कार्यक्रमासाठी सहकार्य लाभले. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी अंगणवाडी सेविका, मदतनीस तर कर्णपुरा येथील स्थानिक यांचे देखील सहकार्य लाभले. छावणी जन अधिकार मंचचे अध्यक्ष लक्ष्मण देशमुख यांचे देखील सहकार्य लाभले. या कार्यक्रमासाठी सुपरवायझर रेवती मोरे, त्याचबरोबर अंगणवाडी सेविका काजल शर्मा, राणी साबळे, श्वेता कल्याण, प्रतिभा व्यवहारे आणि शीतल पवार उपस्थित होत्या. हा सर्व कार्यक्रम बाल विकास प्रकल्प अधिकारी जी एस पुंगळे, त्याचबरोबर एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्त यांचे मार्गदर्शन लाभले आणि हा कार्यक्रम संपन्न झाला.